नमस्कार सर्वांना, शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय लोकशाही जी जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हटली जाते, ही लोकशाही आता आपल्या प्रजासत्ताक स्वरूपामध्ये पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करते आहे आणि त्याबद्दल प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटला पाहिजे. कारण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि कुठंही कधीही यामध्ये खल न पडता निरंतर अस्तित्वात असलेली लोकशाही म्हणून आपण ह्या भारत भारतीय म्हणून आपल्याला याचा अभिमान असला पाहिजे. आज सगळ्यांनी ध्वजवंदन केलेलं असणारच आहे, भारतमाता प्रतिमा पूजनही काही जणांनी केलं असेल आणि त्याच्यानंतर जिलबी खाऊन गोड गोड सुद्धा दिवस केला असेल. पण या जिलबीचा गोडवा वाढवावा अशी एक छोटी बातमी मी आपल्याला आत्ता सांगणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या वचननाम्यामध्ये वचननाम्यावर भाषण करताना आत्ताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी काय म्हटलेलं ते बघूया.
आमचा प्रयत्न आहे की जो गरीब किंवा मध्यमवर्गीय आहे याला सौर आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून त्याच्या वीज बिलामध्ये तीस टक्के सूट हे आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता आपण बघितलं असेल की सामान्य ग्राहकाचं वीज बिल कमी करायचं तीस टक्क्यापर्यंत असं वचन भारतीय जनता पार्टीनं आपल्या वचननाम्यामध्ये दिलेलं होतं आणि आज घडीला त्याच्यावर काम करून काय झालंय ते पुढल्या व्हिडिओमध्ये बघू.
माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महावितरणच्या चमूने ज्या प्रकारे हे एफर्ट्स टाकले आहेत त्याप्रमाणे विजेचे दर पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला कमी झालेले दिसतील. शून्य ते शंभर युनिट ज्याचे कन्झम्पशन आहे अशा ग्राहकांचे विजेचे दर येत्या एक एप्रिलपासून तेवीस टक्क्यांनी कमी होणार आणि शंभर ते तीनशे या युनिटचे जे ग्राहक आहेत त्यांचे विजेचे दर साधारणतः बारा टक्क्यांनी कमी होतील. मला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या प्रकारे आपले ऊर्जा मंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिशा दिली, आमूलाग्र बदल आणला, त्या माध्यमातून विजेचे दर कमी व्हायला सुरुवात होईल, ही फार मोठी उपलब्धी आहे.
तर आपल्या लक्षात असेलच, भारतीय जनता पार्टीनं आपल्या निवडणुकीच्या वचननाम्यामध्ये दिलेल्या आश्वासनानुसार सामान्य वीज ग्राहक म्हणजे ज्याचं शून्य युनिट ते शंभर युनिटपर्यंत कन्झम्पशन आहे आणि ज्यांचं शंभर युनिट ते तीनशे युनिटपर्यंत कन्झम्पशन आहे अशा घरगुती वीज ग्राहकांच्यासाठी अतिशय चांगली आणि खुशखबर अशी दिलेली आहे. आणि ह्या वीज बिलांचे दर एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून साधारण तेवीस बारा ते तेवीस टक्के इतके कमी होणार आहेत. हा सामान्य ग्राहकाला अतिशय चांगला दिलासा या सरकारनं दिलेला आहे आणि जे वचन या सरकारनं दिलं तीस टक्क्यापर्यंत वीज बिल कमी करायचं ते नक्की होणार, कारण रिन्युएबल आणि ग्रीन एनर्जीचा वापर करून ऊर्जा निर्मितीवरचा आपला खर्च हा सरकार कमी करायला लागलेला आहे आणि त्याचा इफेक्ट हा सामान्य नागरिकांना त्यांचे वीज दर कमी करून दिला जातोय. हे अतिशय स्पृहणीय आणि अभिनंदनीय असं काम सरकारनं केलेलं आहे, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन. तुम्हालाही सगळ्यांचं, तुमचंही सगळ्यांचं अभिनंदन, कारण तुम्ही एक चांगलं सरकार निवडून दिलं. आणि पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. हिरक महोत्सवी वर्षात आपण जातोय, त्याच्याबद्दल अभिनंदन. जय हिंद, वंदे मातरम.